महाराष्ट्रामध्ये गुटखा बंदी झाली,
अहम खबर आ रही है महाराष्ट्र से, जहां गुटखे पर पाबंदी लगा दी गई है.
परंतु महाराष्ट्रात सगळीकडे गुटखा विकला जातो आहे. उलट तो डबल पैशाने विकला जातो आहे. म्हणजे खाणाऱ्यांचं संरक्षण झालं नाही गुटख्यापासून आणि विक्रेत्यांना खूप फायदा झाला आणि मग अजून चोरून विकला चालला म्हणून भरपूर पैसे मिळायला लागले. म्हणजे सगळ्यांचाच फायदा झाला आणि बंदी करणाऱ्यांचं म्हणजे महाराष्ट्र सरकारला एवढा मोठा रेव्हेन्यू त्या गुटख्यातून मिळायचा तो बंद झाला. अन्न आणि औषध प्रशासनामुळं हे सगळं म्हणजे महाराष्ट्र सरकारनं गुटखा बंदी करूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये गुटखा विकला जातो आहे आणि मुलांचं नुकसान होतं आहे, छोट्या छोट्या तरुण मुलांचं नुकसान होतं आहे आणि सर्व लोकांचं म्हणजे आजारी पडण्याच्या दृष्टीनं तर गुटखा बंदी आहे, परंतु गुटखा विकला जातो आहे, तर हे ताबडतोब बंद झालं पाहिजे असा आज आपण व्हिडिओला विषय घेतला आहे. डॉक्टर जगन्नाथ पाटील बोलतो मी आणि Aapla mann यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा गुटखा बंद झाला तेव्हा गुटखा बंद होण्यापूर्वी मी स्वतःच 1997ला मुंबई उच्च न्यायालय संभाजीनगर खंडपीठ तेव्हाच औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल केली होती, जनहित याचिका, गुटखा बंद झाला पाहिजे. गुटख्यामध्ये काय काय असतं हे बरं खाणाऱ्यांनाही माहीत नाही. गुटख्यामध्ये सुपारी, तंबाखू हे कॉमन झालं, म्हणजे कॅल्शियम कार्बोनेट असतं, मॅग्नेशियम कार्बोनेट असतं, ॲश असतो, कात असतो, चुना असतो, बाकीच्या गोष्टी त्याच्यामध्ये असतात. आता याच्यातलं मी स्वतः विश्लेषण केलेलं आहे गुटख्यामध्ये, त्या गुटख्याचं विश्लेषण करून शासनाच्या लॅबमध्ये त्याच्यातून कंटेंट काढले काय काय आहे ते आणि ते उच्च न्यायालयात सादर केले. त्याच्यामध्ये जे दाताचे दवाखाने आहेत, दाताचे डॉक्टर, डेंटिस्ट, तर त्यांच्या कॉलेजमध्ये जाऊन आपण हे गुटखा खाल्ल्यानंतर साधारण कोणते आजार होतात हे त्यांच्याकडून माहिती घेतली. ॲलोपॅथीवाल्यांना विचारलं, नॅचरोपॅथीवाल्यांना विचारलं आणि सगळ्याचं एकमत झालं की गुटख्यामुळे कॅन्सर हा 100% होतो. महाराष्ट्रातल्या काही ज्येष्ठ नेत्यांना पण गुटख्यामुळे कॅन्सर झाला, परंतु मोठ्या आणि श्रीमंत लोकांना कॅन्सर झाला तर ते जगातल्या कुठल्याही चांगल्या ठिकाणी जाऊन आपलं आयुष्य वाढवून घेतात, आपली तब्येत चांगली करून घेतात. परंतु सर्वसामान्य मुलांचं काय? आता साधारण या गुटख्याची परिस्थिती अशी आहे की जर शालेय मुलं जर गुटखा खायला लागली तर ती साधारण 15-20 वर्ष गुटखा खाल्ल्यानंतर 100% कॅन्सर होतोच गुटख्यानं, असे रिपोर्ट त्या काळामध्ये आपण उच्च न्यायालयात काही कागद दाखल केले. त्याच्यामध्ये सदृश्य अशा पद्धतीचे निष्कर्ष होते की प्री कॅन्सर स्टेज येते सुरुवातीला, म्हणजे छाले पडतात तोंडामध्ये, धागे निघायला चालू होतात आणि त्याच्यानंतर मग 4-5 वर्षामध्ये कॅन्सर होतो. आता ही तर गोष्ट झालीच, परंतु इम्पोर्टन्सही येते. म्हणजे तरुण मुलं जर गुटखा खायला लागली तर 15 वर्ष सलग गुटखा खाल्ला तर इम्पोर्टन्सी यायला चालू होते आणि 20 वर्षापर्यंत तो बऱ्यापैकी इम्पॉर्टंट होतो, म्हणजे नपुसकत्व येतं. आता मला सांगा की 15 एक वर्षाच्या मुलांचं कॉलेजमध्ये सुरुवात झाली आणि थोडंसं गुटखा खायचा नाद लागला तर बऱ्यापैकी 20 वर्ष जर गुटखा खाल्ला तर तो 30 आणि 35लाच त्याला इम्पॉर्टन्स येते. म्हणजे सामाजिक विषय निर्माण होतो ह्याच्यातून की मग विवाहबाह्य संबंध निर्माण होतात, घटस्फोटाचे विषय होतात, नवरा बायकोचं जमत नाही, हे एक वेगळे विषय झाले. म्हणजे महाराष्ट्रामध्ये गुटखाबंदी असताना गुटखा येतो कसा, तर ठिकठिकाणी याच्याबद्दल जर पाहिलं तर सगळीकडं गुटखा सगट सर्रास विकला जातो. असं आपण कुठेही जावा, एक दोन ठिकाणी जाऊन विचारा गुटखा पाहिजे का, तर ते गुटखा वेगळा मिळतो. साधारणतः परिस्थिती अशी आहे की काही लोक म्हणतात की आम्ही तंबाखूजन्य गुटखा विकत नाही, साधा गुटखा विकतो. गंमत अशी आहे की साध्या गुटख्यामध्ये सुद्धा मॅग्नेशियम कार्बोनेट असतं आणि मॅग्नेशियम कार्बोनेट असल्यामुळं गर्भाशयावर त्याचे परिणाम होतात. मुलीसुद्धा आजकाल साधा गुटखा म्हणून, म्हणजे तंबाखू नाही म्हणून साधा गुटखा, पान पराग मसाला किंवा काहीतरी म्हणून आपण ते खात असतो. अशा कुठल्याही गुटख्याला, म्हणजे पानपरागच नाही तर कुठलाही गुटखा, त्याच्यात मॅग्नेशियम कार्बोनेट आहे का बघून ते जर असेल तर असे गुटखे खाल्ले नाही पाहिजे. मॅग्नेशियम कार्बोनेटला आपल्या देशामध्ये बंदी आहे. उच्च न्यायालयानं त्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाने जे ॲफिडेविट केले होते त्या ॲफिडेविटमध्ये हे सगळं दिलेलं आहे की हे बरोबर आहे, मॅग्नेशियम कार्बोनेटला बंदी आहे, 2% त्याच्यामध्ये मॅग्नेशियम कार्बोनेट होता. आता गुटखा खाण्यामुळं कॅन्सर होतो, गुटखा खाण्यामुळे इम्पोर्टन्सी येते, गुटखा खाण्यामुळं विविध प्रकारचे आजार होतात, दाताचे आजार होतात आणि प्री कॅन्सर स्टेज येते. हे सगळं असतं. कित्येक गुटखा खाणाऱ्यांची तोंड अशी बारकी झालेली आहेत, जे उघडता येत नाहीत. गुटखा खाण्यामुळं हे जे इंटरलॉकिंग सिस्टीम जी असते उघडण्याची, तोंड उघडण्याची, लहान मोठं करण्याची, ती बंद होऊन कित्येकाची तोंड अशी उघडत नाही आहेत. तर हे सगळं जरी होत असलं तर गुटखा कंपन्यांचा संबंध पैसे कमवण्याचा आहे, प्रशासनातल्या लोकांचा संबंध भ्रष्टाचार करण्याचा आहे. तर या तरुण मुलांना वाचवणार कोण हा खरा प्रश्न आहे. तर महाराष्ट्रामध्ये गुटखाबंदी झाली आहे, पण अन्न आणि औषध प्रशासनानं डोळेझाक केलेली आहे. आणि मग सगळेच, मग त्याच्यात पोलीस डिपार्टमेंट असेल, बंदी असल्यानंतर जर गुटखा येत असेल तर तो गुन्हा आहे, मग तो पोलिसांचा विषय आहे, अन्न आणि औषध प्रशासनाचा विषय आहे. तर त्या त्या जिल्ह्यामधल्या जिल्हाधिकाऱ्यांनी, त्या त्या जिल्ह्यातल्या जिल्हा अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी, महाराष्ट्र शासनाच्या संबंधित मंत्र्यांनी, मंत्रालयानं, प्रशासनानं या गोष्टीची जातीनं दखल घेतली पाहिजे आणि या महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांचं आयुष्य वाचवण्यासाठी आणि या तमाम तरुणांना दुर्धर आजारापासून वाचवण्यासाठी मदत केली पाहिजे. Aapla mann यूट्यूब चॅनलमध्ये या विषयावर आज इतकंच. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. हा विषय आपल्याला जर आवडला असेल तर या विषयाला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Aapla mann यूट्यूब चॅनलला भेट द्या. धन्यवाद.